शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारताचे भवितव्य वर्गामध्ये घडते आहे, यातून असे ध्वनित होते की, आणि याचं बरोबर उत्तर आहे, शिक्षकांवर भावी पिढी घडवण्याचे उत्तरदायित्व आहे. पुढचा प्रश्न आहे, एखादा विद्यार्थी गणितामध्ये वारंवार नापास होत असेल तर शिक्षक म्हणून आपण काय कराल? बरोबर उत्तर आहे, शिकण्यातील अडचणी शोधून उपाय करू. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही संगणक शिक्षक आहात. एका विद्यार्थिनीने तिच्या ईमेलवर सातत्याने धमकी वजा आणि अश्लील संदेश येत असल्याची तक्रार केली आहे. तुम्ही काय कराल? बरोबर उत्तर आहे, तक्रारीची दखल घेऊन उचित कारवाई करेन किंवा कराल. चला तर, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रिलेटेड व्हिडिओ पाहायला विसरू नका.